नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज मी बनवते मस्त नाश्ता. तर त्यासाठी मी घेतलं आहे बेसनचं पीठ एक वाटी, त्यामध्ये मी अजवाईन म्हणजेच ओवा थोडासा हाताने मसळून टाकला आहे. त्यानंतर मी यामध्ये घालते बेकिंग सोडा पावडर, त्यानंतर मीठ, हळद आणि त्यानंतर तेल घालायचं आहे 1 चमचा आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे याला. पण मळताना काळजी घ्यायची, आपल्याला पीठ एकदम घट्ट मळायचं आहे आणि पाण्याचा खूप कमी वापर करायचा आहे, कारण आपण बनवतोय फाफडा, तर त्यासाठी आपल्याला पीठ कडक हवं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर मी सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा बनवून घेतला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला घट्टसर गोळा बनवायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित त्याचे गोल गोल असे पेढे बनवून घ्यायचे आहेत, थोडेसे लांबकोळ्या आकारामध्ये. आणि याला व्यवस्थित हाताच्या तळहाताने एकदम दाबून व्यवस्थित असा फाफडा बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सुरीने असा काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आता याला आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. फ्राय करायला पण जास्त टाईम नाही लागत, फक्त 1-2 सेकंद जेवढा आपण पापड भाजायला टाईम लागतो तेवढाच आपल्याला फाफड्यासाठी लागतो. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपण याला फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण फाफडा एकदम घरच्या घरी मस्त बनवू शकतो. तर फाफडा तयार आहे, तर मी याला काढून घेते. हे बघा किती मस्त दिसतो आहे कुरकुरीत. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.